पार्टीचा देवेंद्र फडणवीस साहब, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. Maharashtra का मुख्यमंत्री कैसा हो? देवेंद्र फडणवीस जैसा हो. Maharashtra का मुख्यमंत्री कैसा हो? देवेंद्र फडणवीस जैसा हो. देवेंद्र फडणवीस साहब, आगे बढ़ो. भारत माता की.
नुकत्याच संपन्न झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस व महायुतीची खऱ्या अर्थाने तमाम Maharashtra तल्या जनतेने एक हाती सत्ता किंवा एक हाती वर्चस्व महायुतीच्या ताब्यात सर्वसामान्य लोकांनी दिलेलं आहे. त्यामुळं आज विठुरायाच्या चरणी भारतीय जनता पार्टी पंढरपूर शहर व तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी विठुरायाला साकडं घालण्यात आलं, तुळशी पूजा या निमित्ताने करण्यात आली. यामागचा उद्देश एवढाच आहे की तमाम Maharashtra तल्या लाखो शेतकरी, कष्टकरी, कामगार, अनेक लोकांना या निमित्ताने Maharashtra चे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस साहेबांना बघायचं आहे आणि ते करण्याची सद्बुद्धी भारतीय जनता पार्टीच्या पक्ष नेतृत्वाला पांडुरंगाने द्यावी. आणि ज्या योजना गेल्या 2014 ते 2019 या कालावधीमध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना सर्वसामान्य लोकांपर्यंत या निमित्ताने राबवल्या गेल्या, त्याचबरोबर मागच्या 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून शेवटच्या घटकापर्यंत योजना पोहोचल्या. हे करण्यासाठी त्यांना परमेश्वराने देवेंद्रजी फडणवीस साहेबांना शक्ती द्यावी या पद्धतीची प्रार्थना आज भारतीय जनता पार्टी पंढरपूर शहर व तालुक्याच्या वतीने या ठिकाणी करण्यात आले. त्यामुळं निश्चितपणाने विठुराया हे करण्यासाठी देवेंद्र फडणवीस येणाऱ्या वर्षातले मुख्यमंत्री होण्यासाठी निश्चितपणाने शक्ती देईल अशा पद्धतीचा मला विश्वास वाटतो.